नमस्कार, आपल्या Best Matrutva YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या बाळाला रोज खायला काय द्यावं हा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी अगदी सोपी आहे आणि तुमच्या बाळासाठी पौष्टिकही. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर भाजलेले शेंगदाणे घ्या, त्यामध्ये एक हिरवी मिरची ॲड करा आणि मिक्सरला बारीक पावडर करून घ्या. आता एक उकडलेला बटाटा घ्यायचा आणि किसणीवर बारीक किसून घ्यायचा. आपली पूर्वतयारी तर झाली. आता एक मोठा बाउल घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धी वाटी भिजवलेला साबुदाणा ॲड करायचा. सोबतच आपण किसलेला बटाटा ॲड करायचा आणि आपण जी शेंगदाणा मिरचीची पावडर केली होती तीही ॲड करायची. आता चिमूटभर जिरे आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं. सगळ्यात शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करायची. हे सर्व साहित्य हाताच्या मदतीने चांगलं एकजीव करून घ्यायचं. तयार मिश्रणाचे आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. ही स्टेप करताना हाताला थोडंसं तेल लावायचं, त्यामुळे बटाटा आणि साबुदाणा हाताला चिटकत नाही. मी व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने छोटे छोटे बॉल्स बनवून घेतले. तुमचे बाळ खाईल तेवढेच बनवायचे आणि बाकीचं बॅटर फ्रीजमध्ये एक दिवसासाठी ठेवू शकता. पाहिजे तेव्हा बाळाला पाच मिनिटांमध्ये बनवून देऊ शकता. आता तयार बॉल्स मी आप्पे पात्रामध्ये छान असे क्रिस्पी शेकून घेणार आहे. गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवा. गरम पात्रामध्ये थोडं थोडं साजूक तूप ॲड करा. आपले तयार बॉल्स किंवा टिक्की एक एक करून आप्पे पात्रामध्ये ठेवायची. ही रेसिपी बनवण्यासाठी अगदी सोपी आहे, नक्की ट्राय करा. आणि आपलं बाळ नुकतीच खायला लागलं असेल तर अशा रेसिपी आपल्याला यायलाच हव्या आणि यामुळे बाळाला वेगवेगळी चवही कळते आणि पौष्टिक पदार्थ पोटातही जातात. आप्पे पात्रावर झाकण ठेवायचं आणि एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपले साबुदाणा बॉल्स तयार होतील. एक साईडने बॉल्स चांगले खरपूस शेकून झाले, चमच्याच्या मदतीने पलटी करून घ्यायचे. या पद्धतीने साबुदाणा बॉल्स मी दोन्ही साईडने खरपूस असे शेकून घेतले. तयार साबुदाणा बॉल्स तुम्ही तुमच्या बाळाला असेही खायला देऊ शकता किंवा त्यासोबत दहीही देऊ शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी खरपूस आणि मस्त झाले आहेत. माझ्या अनुला हे साबुदाणा बॉल्स खूप आवडतात आणि तो खूप आवडीनेही खातो. आपण ह्या रेसिपीमध्ये वापरलेलं सर्व साहित्य तुमच्या बाळासाठी खरंच खूप पौष्टिक आहे, त्याच्या वजनवाढीसाठी नक्की मदत करेल. आणि तुमच्या बाळासाठी अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला हव्या असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तयार रेसिपी माझ्या बाळाला तर खूप आवडली, तुम्ही तुमच्या बाळासाठी ट्राय करा. आपल्या चॅनलवरील आणखीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.